नमस्कार, माझं नाव स्वाती नंदकुमार जाधव. मी कोल्हापूरमध्ये पाचगावमध्ये राहते. 2016पासून मला शुगरचा त्रास आहे. ॲक्च्युली मला प्रेग्नेन्सीमध्ये झालेली आहे. तर शुगरच्या म्हणजे इतके अनुभव घेतले शुगर असल्यामुळं की चार चार वेळेला मला इन्सुलिन घ्यावं लागायचं त्यावेळेला. आणि मी रिया सुतार मॅडम यांच्याकडून आलेली आहे. एक वेळ ह्या प्रशिक्षणाला गेल्या वेळेला म्हणजे बसून गेलेली आहे, त्यावेळेला मी सुरुवात केली तर एकच महिन्यामध्ये अगोदर माझी शुगर 350, 400, मला वाटतं गेल्याच्या गेल्या महिन्यातच 383 शुगर झाली होती. मी एकच महिन्यात हा Antox D आणि Antox T चालू केला आहे. तर जेवायच्या अगोदरची शुगर माझी 87.5 झाली आहे आणि जेवल्यानंतर 2 तासाची 111 झाली आहे. म्हणजे इतका छान रिझल्ट मी खरंच कुठंच बघितलं नाही, तो इथं मला मिळाला आहे. त्याचबरोबर मला खूप त्रास व्हायचे, म्हणजे झोप व्यवस्थित लागायचं नाही, खूप टेन्शन असायचं, त्याच्यानंतर ना पाय रखरखणे, सारखं वॉशरूमला जावं लागायचं, ते सगळेच माझे म्हणजे पूर्ण नॉर्मल झालेले. आणि हा माझा रिझल्ट बघून म्हणजे ॲक्च्युली मी याच्या अगोदर नेटवर्क मार्केटिंगमध्ये काम केल्यामुळं घरामध्ये आमच्या निगेटिव्हिटी होती आणि म्हणजे एवढं असं असं काही असते हे कधीच हे करत नव्हते, विश्वास ठेवत नव्हते. ज्यावेळेला माझा रिझल्ट घरच्यांनी बघितला त्यावेळेला खरोखर त्यांना असं वाटलं की बाबा काय नाही, आपण सुद्धा घ्यायला पाहिजे. म्हणजे माझ्या आईलाच शुगर आहे, त्यामुळे ती सुद्धा आता चालू करते. त्याच्यानंतर ना घरात आमच्या बऱ्याच जणांना शुगरचा आहे, नंतर ना पेनचा त्रास आहे, बरेचसे त्रास आहेत, तर ते सुद्धा ते होऊन आता मागायला लागले की बाबा आम्हाला सुद्धा दे हे. त्यामुळे
HbA1c तुमचा किती होता?
HbA1c अगोदर मला वाटते 7च्या पुढंच होता, म्हणजे मी जास्त असल्यामुळे कधी बघितलं नव्हतं. ज्यावेळेला मला मॅडमनी सांगितलं की मॅडम तुम्ही एकदा HbA1c करा, तर मी डायरेक्ट हे Antox D आणि T घेतल्यानंतर बघितलं तर 5.75 25 आलेलं.
आणि औषधं तुमच्या आणि इन्शुलिन कमी
औषधं ॲक्च्युली मला वाटते सकाळी जेवणापूर्वी जवळजवळ 2 प्रकारच्या गोळ्या आणि त्या 1000 mgच्याच आहेत. आणि रात्रीचं जेवताना म्हणजे जेवणापूर्वी 10 युनिटचं इन्सुलिन आणि एक गोळी असं असायचं. तर आता डॉक्टरांनी काय केलंय की संध्याकाळची गोळी बदलली आहे, म्हणजे 1000 mgची ती 500 mg केलेली आहे आणि जे इन्सुलिनचं युनिट आहे ते 10 युनिटऐवजी 7 युनिट केलेलं आहे. त्यामुळे मी खरोखर समर्थ सोशल फाउंडेशनची खूप खूप आभारी आहे आणि प्रथम मी माझ्या मैत्रिणीचे आभारी मानते, कारण गेले जसं त्या जॉईन झाल्यात ना या संस्थेशी तेव्हापासून त्या माझ्या मागं लागत होत्या की मॅडम तुम्ही या, बघा, करा, करू शकताय. पण मी कधी त्यांच्यावरती म्हणजे नाही मॅडम बघूया बघूया असंच करत होते. पण एक दिवस ते कसं असते म्हणजे वरून आपल्याला आदेश पण यावा लागतोय, तर तो आला योग आणि खरोखर मी त्यांची खूप म्हणजे खूप आभारी आहे मॅडम, खरंच धन्यवाद. Thank you sir.